रक्तदानासारखे समाजोपयोगी कार्य दुसरे नाही, रामदास निस्ताने, माजी जिल्हा परिषद सभापती यांचे प्रतिपादन. शिदोडी येथे रक्तदान शिबिराचं आयोजन मंगरूळ दस्तगीर श्री संत शंकर महाराज कृषी विद्यालय पिंपळखुटाद्वारा आयोजित राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिर शिदोरी येथे संस्थेच्या वतीनं घेण्यात आलं. तारादेवी देवस्थान परिसरात दत्तकग्राम शिदोरी येथे या शिबिराचं आयोजन शंकर महाराज कृषी विद्यालयाच्या वतीनं तसंच शिदोरी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं. सात जानेवारी ते तेरा जानेवारी दरम्यान राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिराच्या माध्यमातून विविध कार्यक्रम शिदोरी येथे घेण्यात येत आहेत. राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थी तसंच गावकऱ्यांनी रक्तदान शिबिराला उत्कृष्ट प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाला रामदासजी निस्ताने, माजी सभापती, जिल्हा परिषद अमरावती, उमेश भुजाडणे, संस्थापक अध्यक्ष, मातोश्री फाउंडेशन, प्राध्यापक दीपक बोंद्रे, प्राध्यापक डॉक्टर सौरभ इंगोले, प्राध्यापिका दीपिका निंबाळकर, प्राध्यापक पवन शिवाणकर, आशिष लावरे, विपिन दगडकर, रविभाऊ उगले हे प्रामुख्याने उपस्थित होते. खासदार अनिल बोंडे यांच्या संकल्पनेतून तीनशे पासष्ट दिवस रक्तदान मोहीम अंतर्गत सौ वैदेही उपासने, किरणभाऊ वाघमारे, गिरीशभाऊ काळे, शुभम मांडले, मनोज मेश्राम, आशिष पचारे हे प्रामुख्याने उपस्थित होते. मराठी नाईन न्यूजसाठी धामणगाव रेल्वे ग्रामीण प्रतिनिधी चेतन परडखे.